सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त हजारो भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण केली आहे. यावेळी बमबम भोलेच्या जयघोषाने अवघी त्र्यंबक नगरी दुमदुमून गेली आहे. श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार हा प्रशासनाची कसोटी पाहणारा असतो. वास्तविक पाहता वर्षभरात केव्हाही प्रदक्षिणा केली तरी चालते. त्याचप्रमाणे भगवान शिवशंकराला प्रिय असलेल्या श्रावण महिन्यात सुद्धा कधीही प्रदक्षिणा केली तरी त्याचे फळ सारखेच मिळते. तिसऱ्या सोमवारी प्रदक्षिणा केल्याने पुण्य अधिक मिळते असा समज पसरल्याने गेल्या काही वर्षांपासून या दिवशी भाविक प्रचंड गर्दी करतात की त्याचे नियोजन थेट जिल्हा पातळीवरून करावे लागते. याचाच एक भाग म्हणून शनिवारी रात्रीपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्यासह मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. रविवारी सकाळपासूनच खासगी वाहनांना त्र्यंबककडे प्रवेश करण्यास बंद घातली बंदी घातली होती. nashik बाजूने येणारी खासगी वाहने खंबाळे येथे, जव्हार बाजूने येणारी वाहने आंबोली येथे, तर घोटी बाजूने येणारी वाहने पहिणे येथे अडवण्यात आली होती. तेथून सर्व प्रवाशांना महामंडळाच्या बसने त्र्यंबकमध्ये सोडण्यात येत होते. रविवारी सायंकाळपासूनच भाविकांनी प्रदक्षिणेचा रस्ता धरला होता. संपूर्ण रात्रभर ते सोमवार दुपारपर्यंत प्रदक्षिणा मार्ग भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. रात्री प्रदक्षिणेच्या भक्तिभावापेक्षा धुडगूसच जास्त होता. जोरजोरात ओरडणे, भोंगे, शिट्ट्या वाजवणे असे प्रकार सुरू होते. त्यामुळे धार्मिक महत्त्व असलेल्या ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला विकृत स्वरूप येत होते. रविवार सायंकाळपासूनच ते सोमवार दुपारपर्यंत भाविक प्रदक्षिणेला जातच होते. जवळपास एक लाखापेक्षा जास्त भाविकांनी प्रदक्षिणा पूर्ण केल्या. भाविकांची गर्दी पाहता संपूर्ण प्रदक्षिणा मार्गावर एक मानवी साखळी तयार झाली होती. प्रदक्षिणा मार्गावर विविध सामाजिक संस्थांच्या वतीने फराळाचे पदार्थ, केळी, चहाचे वाटप करण्यात आलं. नवे nashikमधील शिवतीर्थ सोशल ग्रुपचे फराळ वाटपाचे हे बावीसवे वर्ष होते. तसेच येथे डीजेच्या तालावर अनेक भाविकांनी ताल धरला. तीर्थराज कुशावर्तावर स्नानासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. नेमून दिलेल्या वेळेत स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते. धर्मदर्शन रांग तसेच देणगी दर्शनासाठीही मोठी रांग लागली होती. तिसरा श्रावणी सोमवार पर्वकाल निमित्त दरवर्षीप्रमाणे पुरोहित संघ त्र्यंबकेश्वर मार्फत विश्व कल्याणार्थ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सचिन भन्साली, नपा मुख्याधिकारी तथा संस्थानाच्या सचिव श्रेया देवचक्के, विश्वस्त कैलास घुले, प्रदीप तुंगार, पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार, रुपाली भूतडा यांच्या हस्ते लघुरुद्र संपन्न करण्यात आला. पूजेचे पौरोहित्य पुरोहित संघाचे अध्यक्ष तथा विश्वस्त मनोज थेटे यांनी केलंय. यावेळी असंख्य ब्रह्मवृंदांनी वेदपठण केलंय. यानंतर सर्व विश्वस्त मंडळाने गर्भगृहातच जाऊन महादेवाच्या पिंडीची पूजा करून जलाभिषेक केला. श्रावण सोमवार निमित्त मंदिराच्या गर्भगृहात व मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली होती. त्र्यंबक राजाचा पालखी सोहळा दुपारी तीन वाजता पारंपरिक पद्धतीने भगवान त्र्यंबक राजाचा पालखी सोहळा संपन्न झाला.
पाना फुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वराची पूजा अभिषेक करण्यात आला. वंश परंपरागत पुजारी वेदमूर्ती चिन्मय फडके यांनी पूजाविधी पार पाडला, तर शागिर्द म्हणून मंगेश दिघे, यज्ञेश कावणीकर, कुणाल लोहगावकर यांनी सेवा बजावली आहे. भगवान त्र्यंबकेश्वराच्या आरतीचे वंश परंपरागत मानकरी हरदास वेदमूर्ती गंधर्व वाडेकर यांनी आरती म्हटली आहे. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. भगवान त्र्यंबक राजाला सुवर्ण मुखवटा काही क्षण सभा मंडपातील कासवावर ठेवण्यात आला. यावेळी भाविकांनी बमबम भोलेचा जयघोष केला. यानंतर मुखवटा परत देवस्थानच्या कार्यालयात नेण्यात आला. या ठिकाणी भगवान त्र्यंबकेश्वराचा सुवर्ण मुखवटा व रत्नजडित मुकट मुकुटाचे दर्शन भाविकांना घडविण्यात आलं. या सोहळ्यात मंदिर संस्थानचे विश्वस्त मनोज थेटे, प्रदीप तुंगार, कैलास घुले, स्वप्नील शेलार, पुरुषोत्तम कडलक, कृपाली भुतडा, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी, कर्मचारी, शेकडो भाविक सामील झाले होते. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.